नमस्कार, आई वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी अध्यक्ष संजय भोसले. मित्रांनो, आई वृद्धाश्रमातल्या अनाथ निराधार वृद्धांच्यासाठी कुणी ॲम्ब्युलन्स देता का ॲम्ब्युलन्स? होय मित्रांनो, हीच म्हणण्याची आता वेळ आलेली आहे. मित्रांनो, आज आमच्या आई वृद्धाश्रमावर फारच मोठी अडचण निर्माण झाली आहे. ॲम्ब्युलन्स नसल्यामुळे आपल्या अनाथ निराधार वृद्धांना दवाखान्यात पोहोचण्यासाठी आमच्याकडे कुठलंच सुविधा नाहीत. मित्रांनो, आता माझ्याकडे एक छोटीशी गाडी आहे, परंतु त्या गाडीमध्ये नेता येत नाही किंवा एखादी गाडी जर ट्रॉफिकमध्ये अडकली तर फारच मोठी गोची निर्माण होत आहे. मित्रांनो, दवाखान्यात आपण ॲडमिट करण्याच्या अगोदर जर कुठल्या आजी किंवा आजोबाचा जर मृत्यू झाला तर ती आमच्यासाठी अत्यंत दुर्दैवाची गोष्ट ठरणार आहे. मित्रांनो, आपलं जे आता वृद्धाश्रम आहे, आई वृद्धाश्रम, हे निमशिरगावच्या एका माळावर आहे. जर एखाद्या काहीतरी अनुचित एखादी काहीतरी घटना घडली आणि घटना घडली तर 108ला आम्हाला फोन करावा लागतोय, परंतु 108ची ही जी ॲम्ब्युलन्स आहे एकतर आम्हाला जयसिंगपूर किंवा हातकणंगल्यातून मागवावी लागते, परंतु ती ॲम्ब्युलन्स जर अवेलेबल नसली तरीसुद्धा फार मोठी गोची होत असते मित्रांनो. आणि जर ॲम्ब्युलन्स असली तरीसुद्धा ती ॲम्ब्युलन्स आपल्या निमशिरगावच्या वृद्धाश्रमामध्ये येईपर्यंत तास दीड तासांचा अवधी जातोय. यावेळी कुठल्या तर आजी किंवा आजोबा दगावण्याची फार मोठी शक्यता निर्माण झाली आहे. आमच्याकडे आता कुठल्याच प्रकारची आपल्याकडे आता वाहन नाही. एक माझं वाहन आहे, एक फोर व्हीलर गाडी आहे, ती हुंडाई कंपनीची युवान आहे, परंतु अत्यंत ती गाडी छोटी आहे आणि त्या गाडीतून नेता येत नाही. आणि काल परवा आमच्या आई वृद्धाश्रमामध्ये जी रुक्मिणी कुंभार आजी होत्या यांना अटॅक आला आणि अटॅक आल्यानंतर आम्हाला त्यांना दवाखान्यात पोहोचण्यासाठी आम्ही त्यांना घेऊन गाडीत चाललेलो, परंतु आमची गाडी एका ट्रॅफिकमध्ये अडकली आणि हॉर्न वाजवून सुद्धा आम्हाला रस्ता मिळत होता आणि थोडाफार वेळ जर झाला असता तरी कदाचित ती आजी दवाखान्यात ॲडमिट करण्यापूर्वी ती मयत झाली असती. दुसऱ्या दिवशी ती आजी मयत झाली, परंतु ही फारच मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणून मला आपल्याला सर्वांनाच विनंती करायची आहे की आपल्या ज्या सामाजिक सेवाभावी संस्था असतील, ट्रस्ट असतील, व्यापार असतील किंवा कुणीच असतील किंवा ज्यांना आपल्या आईवडिलांच्या किंवा आपल्या प्रियजनांच्या स्मरणार्थ आई वृद्धाश्रमात जर ॲम्ब्युलन्स देता आली तर कृपया द्यावी. मी आपल्याला ही सर्वांनाच कळकळीच्या नम्रतेची विनंती करतोय. मित्रांनो, आपल्याला जर हे शक्य नसेल तर हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त लोकांच्याकडून पोच करावा, जेणेकरून हा व्हिडिओ जे ज्यांना कुणाला ॲम्ब्युलन्स द्यायची इच्छा आहे त्यांच्याकडून हा व्हिडिओ पोहोचण्यासाठी आपली सर्वांची मदत आम्हाला खूप गरजेची आहे. आणि आज आई वृद्धाश्रमासाठी ॲम्ब्युलन्सची अत्यंत गरज आहे. तेव्हा आपल्या सर्वांनाच मी कळकळीने हात जोडून विनंती करतो की आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्याबरोबर शेअर करावा, जेणेकरून आपल्या वृद्धाश्रमाला कोणाचा बळी जायला नको. आज आपल्या आई वृद्धाश्रमामध्ये सगळी जी वृद्ध लोक आहेत ती 50-60च्या पुढचे आहेत. कधी काय होईल याची शाश्वती नाही मित्रांनो. कधी पॅरालिसिस येऊ शकतोय, कधी अटॅक येऊ शकतोय किंवा कोणताही अनुचित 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 प्रकार घडू शकतोय. त्यावेळी लवकरात लवकर त्यांना दवाखान्यात पोच करणं हे अत्यंत गरजेची गोष्ट आहे आणि त्यासाठी आम्हाला ॲम्ब्युलन्सची अत्यंत गरज आहे.
मित्रांनो, अनेक वेळा आम्हाला या अडचणीचा सामना करावा लागतोय. मित्रांनो, एखादा जर अचानक घटना घडली किंवा एखाद्या वृद्धांच्या अचानक तब्येत बिघडली तर त्यांना दवाखान्यात आम्हाला वेळेत पोच करावं लागते. त्यावेळी वाहन किंवा ॲम्ब्युलन्सची आम्हाला अत्यंत आवश्यकता असते, परंतु ते ॲम्ब्युलन्स आम्हाला वेळेत उपलब्ध होत नाही आणि ज्यावेळी आम्ही घेऊन जातोय त्यावेळी प्रत्येक वेळा आम्हाला त्या ट्रॅफिकमध्ये अडकल्यामुळं एखाद्या वृद्धाचा जीव जाण्याची शक्यता आहे मित्रांनो. म्हणून मी आणि आमच्याकडे आता कोणतंही ती पर्यायच उपलब्ध नसल्यामुळे आता आम्हाला नाही इलाज आहे. म्हणून मित्रांनो, आता तुम्ही बघू शकताय की मी हा सायरन आणलाय, हा सायरन आणलाय की जेणेकरून बाबा आपल्या गाडी लावून किंवा मला दवाखान्यापर्यंत नेण्यास, कारण ते वृद्धाचा जीव वाचवणं माझ्यासाठी हा खूप महत्त्वाचा विषय आहे. मित्रांनो, सर्वोच्च न्यायालय आणि वाहन कायद्याअंतर्गत कोणत्याही खाजगी वाहनाला अशा पद्धतीने सायरन लावता येत नाही, याला प्रतिबंधित केलं आहे. पोलीस, अग्निशमक दल आणि ॲम्ब्युलन्स किंवा जे VIP लोक आहेत यांच्या व्यतिरिक्त कोणत्याही खाजगी वाहनाला असा सायरन बसवता येत नाही आणि याच्यावर फार मोठी दंडात्मक कारवाई केली जाते. तरीसुद्धा मित्रांनो, आता आपल्याकडे पर्याय नसल्यामुळं आणि मला एखाद्या आजी आजोबाचा जर काय जर अचानक काय तर त्यांची प्रकृती बिघडली किंवा अत्यावश्यक गोष्टीसाठी मला याचा सुद्धा वापर करावा लागणार आहे. त्यावेळी या कारवाईला सुद्धा मी सामोरं जायला तयार आहे, कारण माझ्यावर कारवाई होण्यापेक्षा मला एखाद्या वृद्धाश्रमातल्या आजी किंवा आजोबांचा जीव वाचवणं माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी मी हा सायरन सुद्धा आणलेला आहे. मित्रांनो, आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यावर पोच करा, जेणेकरून आम्हाला एखादी आम्ही म्हणत नाही की आम्हाला नवीनच ॲम्ब्युलन्स पाहिजे, एखादी जुनी मिळाली, फक्त चालू कंडिशनमध्ये जर एखादी व्हॅनच्या टाईप आम्हाला ॲम्ब्युलन्स मिळाली तर आज या अनाथ वृद्धांना त्यांना वेळेत आपल्याला दवाखान्यात पोच करता येईल. म्हणून एवढीच मी आपल्याला कळकळीच्या नम्रतेची विनंती करतो की आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांवर पोच करावा, जेणेकरून हा व्हिडिओ जे समाजामध्ये जे मोठी देणगीदार असतील किंवा जे ज्यांना कुणाला आपल्या आई वडील किंवा आपल्या प्रियजनांच्या स्मरणात ॲम्ब्युलन्स द्यायची इच्छा असेल त्यांच्यावर हा व्हिडिओ पोचवा आणि आमच्या वृद्धाश्रमाला ही सगळ्यात आपण मदत करावी, ही सुद्धा आपल्यामार्फत फार मोठी मदत असणार आहे. एवढंच मी आपल्याला कळकळीची विनंती करतो. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.